अनंत आणि राधिकाचा हा फोटो त्यांच्या एंगेजमेंटमधला आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन आणि एमडी मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत आणि radhikamerchant यांच्या प्री वेडिंग फंक्शन्सची आजपासून गुजरातमधील jamnagarमध्ये सुरुवात झाली. हे फंक्शन तीन मार्चपर्यंत चालणार आहे. अनंतची आई नीता अंबानी यांनी हा कार्यक्रम jamnagarमध्येच का होत आहे हे सांगण्यासाठी एक व्हिडिओ जारी केला. नीता अंबानी म्हणाल्या की त्यांच्या तीन मुलांचे आकाश, ईशा आणि अनंत यांचे बालपण jamnagarमध्ये गेले. म्हणूनच मला तिन्ही मुलांना कुटुंबाच्या मुळाशी जोडून ठेवायचे आहे. व्यवसायानिमित्त मुंबईत राहिल्यामुळे काही गोष्टी मागे राहिल्या, ज्याची जाणीव मला जगाला करून द्यायची.
मुकेश अंबानी यांनी येथून कौटुंबिक व्यवसाय हाती घेतला. नीता म्हणाल्या, संपूर्ण अंबानी कुटुंबाचे jamnagarशी घट्ट नाते आहे. अनंतच्या आजीचा जन्म jamnagarमध्ये झाला. त्यांचे आजोबा dhirubhaiambani यांनी jamnagarमधूनच व्यवसाय सुरू केला होता. यासोबतच अनंतचे वडील मुकेश अंबानी यांनीही jamnagarमधील कौटुंबिक व्यवसाय सांभाळला आणि येथे व्यवसायाची कला शिकले. याशिवाय मला भारतीय संस्कृती खूप आवडते, कारण भारतीय संस्कृती आणि कला मला खूप प्रेरित करते. त्यामुळे अनंत आणि राधिकाच्या लग्नाआधीचे jamnagarमध्ये गुजराती संस्कृती आणि पारंपरिक रीतिरिवाजांचे आयोजन करण्याची मी योजना आखली.